आता आम्हाला जायचं होतं कपडे घ्यायला, म्हणूनच परीच्या पप्पांनी दोघींना छान असं तयार केलं होतं. आता मला म्हणायला लागलं तुझं आवरून घे पटकीन, मी पुरींचं आवरून घेतलं. नंतर मलाच कुलूप लावायला लावलं होतं. हे दोघींना जाऊन घेऊन बसलं होतं गाडीवरती, म्हणून मी पण कुलूपही लावलं. आणि आम्ही सगळी गाडीवर बसल्यानंतर पुरी माझ्या किती खुश होत्यात तुम्हीच बघा. त्यांना इतकं आवडतं ना फिरायला, आमच्यापेक्षा तर जास्त त्यांना दोघींना फिरायला आवडतं. गेल्या गेल्या मम्मीच्या कामावर गेलो आणि इथंच माझी मम्मी तिच्या बायका हे असते त्या कामावरती, दहा बायका असतात कंटिन्यू दीपावळी करायची काम असलं सगळं. आणि नंतर मला पण ह्यातलं सगळं तिनं पॅकिंग हे करायला लावलं. गेल्या गेल्या मस्त असं चहाही पेलो आम्ही. घरी जाऊन बघते तर आम्ही यायच्या आधीच माझ्या भाऊजाईनं मस्त असं सुक्कं मटण रस्सा बनवून ठेवला होता. माझा भाऊ ओजूचा बड्डे आलाय म्हणून तिच्यासोबत त्यानं थोडंसं फोटो काढलं. आणि नंतर आम्ही सगळे कपडे घ्यायला निघालो. ते दोघं एका गाडीवर, आम्ही इकडं होतो. त्याचा मुलगा घरीच होता. आम्ही सगळे जे कलेक्शनमध्येच गेलो होतो. आता गर्दी बघून तर ना कुठं उभं राहू तेच कळत नव्हतं, इतकी गर्दी होती. माझी पोरगी काही गप बसणार नाही म्हणून पहिले तिला दुकानात नेऊन एक कॅडबरी घेऊन आली. नंतर ह्या दोघांनी एक एक सारखं शर्ट घेतलं माझ्या नवऱ्यानं आणि भावानं. आणि नंतर ओजूला पण वाईच हसवलं. आता ही सगळी पांढऱ्याच पॅन्टा बघत होती. आता पांढऱ्या पॅन्ट आपल्याला धुवायला लागतात म्हणून आमचं तर काय नकारच होता, पण त्यांनी शेवटी पांढरी एक आणि काळी एक पॅन्ट घेतली. असो, नंतर आहे ना आम्ही दोघींनी माझ्या वहिनीनं आणि मी एक ड्रेस घेतला आणि परत प परीला पण एक ड्रेस घेतला. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही यायला लागलो, कारण की रात्रीचं आम्हाला कोणी येऊनच दिलं नाही, म्हणूनच सकाळ उठून आम्ही आलो. माझी मम्मी निघाली होती कामावर, तिनं सांगितलं होतं दुसरीकडे जावं आणि शेव घ्या, कारण की आम्ही ना चिवड्यात टाकाय शेवच काल घेतली नाही, सगळ्यांनी घेतली म्हणजे सगळं घेतलं दिवाळीचंही आणि तेच घेतलं नव्हतं म्हणून तिथून शेव घेऊन आलो. सगळं सामान काढून म्हणलं आता डब्यात सगळं नीटनेटकं भरून ठेवावं एक एक करून. तोपर्यंत कशाचं काय पाणी चाललं. मग आता पाणी सुटले म्हणल्यावर काम तर सगळं करायला पाहिजे. तर आजचा आपला व्हिडिओ इथं संपतोय. आता मी घेते घरची कामं करून. Bye bye.